गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू Swami Samarth. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भक्त हो, या कलयुगात गुरुसेवा हीच मुख्य उपासना आहे. गुरु आपल्या आयुष्यात असणं हे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा देव तारत नाही, जेव्हा देव कोपतो तेव्हा आपल्याला गुरु तारतो. आपल्या आयुष्यामध्ये काही पूर्व प्रारब्ध असते आणि ते आपल्याला भोगूनच पुढे जायचं असतं. तर आपल्याकडून मागच्या जन्मात काय आपण पाप केले हे आपल्याला माहीत नाही आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यात गुरु असणं अतिशय महत्त्वाचं आहे. एकवीस जुलैला आहे गुरुपौर्णिमा. या दिवशी महाराजांचं गुरुपद कसं घ्यावं, कोणता मंत्र म्हणावा, खूप सगळी वेगवेगळी माहिती आहे. दिवस खूप कमी राहिलेले आहेत आपल्याकडे आणि आज गुरुवार आहे, तर तुम्हा सर्वांना शुभ गुरुवार. मी आत्ताच दत्त मंदिरामधून आरती करून आलेली आहे. आपलं जे जागृत गुरुदेव दत्त मंदिर आहे जिथे आपण कंटिन्यू आरत्या केलेल्या आहेत, तुम्हा सर्वांनासुद्धा माहीत आहे. तर त्या मंदिरामध्ये खूप सुंदर आज सोहळा होता. मला तर खूप छान वाटलं. जे काही डोळ्यांनी जे दृश्य पाहिलं त्यामुळे खूप आनंद झाला. पण एक सांगते, मी व्हिडिओ करू शकले नाही कारण खूप गर्दी होती. मलासुद्धा खूप गर्दीमध्ये सगळेजण ओळखीचे असल्यामुळे जरा कम्फर्टेबल वाटलं नाही म्हणून मी नाही केला. आणि व्हिडिओ जरी केला असता, शेअर केला तरी तुम्हा सर्वांना मी कोणतं ठिकाण आहे हे सांगू शकत नाही आणि खूप सगळ्या कमेंट्स त्याच येतात, म्हणून मग मी ते टाळलं. उद्या पण मी जाणार आहे. तुम्हाला जर दत्त मंदिरातील दर्शन हवं असेल गुरुपौर्णिमा विशेष तर नक्की सांगा. उद्या मी नक्की व्हिडिओ शूट करेल. गुरुपौर्णिमेला दत्त मंदिरामध्ये सुद्धा दुपारी बारा वाजता आरती आहे. त्या आरतीमध्ये मी तुम्हा सर्वांचे प्रश्न टाकणार आहे महाराजांच्या चरणी. माझा एक खूप चांगला अनुभव आहे. मी ज्यावेळी खूप दुःखी असते, एखादं काम करायचं असेल तर महाराजांच्या चरणी मी प्रश्न टाकत असते आरतीमध्ये आणि ते प्रश्न शंभर टक्के मार्गी लागतात. काल एक आपण व्हिडिओ शेअर केला होता, वटवृक्षाच्या झाडाच्या मुळीचा तो उपाय होता. जर तुम्ही कुणी नवीन असाल, पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पहा, तो सुद्धा खूप प्रभावी ती सेवा आहे. फक्त एका ताईंची कमेंट्स होती की कोणाला याचा अनुभव आलेला आहे का, तर मी एकच सांगते, मी अनुभवातून आणि स्वामींच्या आज्ञेवरूनच इथे माहिती शेअर करते, कारण आपण जे काही करतोय ते योग्य करायला हवं. माझं तरी मत आहे, आत्ताचं जे कर्म आहे ते चांगलं करायचं आहे. कोणाची फसवणूक किंवा इकडचे तिकडचे व्हिडिओ ऐकून मी इथे शेअर करत नाही. बघा, एका दिवसात तीन तीन चार चारसुद्धा व्हिडिओ शेअर करू शकते. खूप सगळी माहिती असते.
खूप सगळे वेगवेगळे व्हिडिओ असतात, पण माझं असं मत आहे की आपल्या आयुष्यामध्ये वेळ ही खूप महत्त्वाची आहे आणि म्हणूनच मी कोणाच्या वेळेशी कधीच फसवणूक करणार नाही किंवा कोणाचाही वेळ मी फुकट वाया जाऊ देणार नाही. मला कळून चुकलेलं आहे वेळेचं काय महत्त्व आहे ते. त्यामुळे तुम्हाला इथे जी काही माहिती पाहायला ऐकायला मिळेल ती शंभर टक्के स्वामी आज्ञेवरून आणि माझ्या काही सेवेच्या अनुभवातून असेल. त्यासाठी निसंकोचपणे आज जो मी उपाय सांगणार आहे तो साक्षात मला गुरुदत्त महाराजांनी दिलेला आहे. तो उपाय माझ्या सगळ्या स्वामी भक्त ताई दादांनी करायचा आहे. त्यापुढे गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी, घरच्या घरी आपल्याला खूप सुंदर पूजा करायची आहे. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप या एक दोन दिवसात सगळे व्हिडिओ शेअर करेल. तर चला, आज दत्तबावनीची सेवा आहे. माझ्या काही ताईंचे खूप सगळे प्रश्न आहेत. मी आज दत्तबावनीमध्ये सुद्धा तुमचे प्रश्न मांडणार आहे. मला कंप्लीट या सेवेला पाच तास लागतात. एवढी निवांत छान सेवा करते मी. संध्याकाळी आरती असते. अजून एक महत्त्वाचं, गुरुपौर्णिमा विशेष आपण आरती लाईव्ह घेणार आहोत. तर रविवारी एकवीस जुलैला साडेसहा वाजता आपल्याला लाईव्ह आरती घ्यायची आहे. हे घेण्याचं कारण एकच, तुमचे जे प्रश्न आहेत ते आरतीमध्ये ठेवायचे आहेत, आरतीमध्ये सांगायचे आहेत. माझ्या सगळ्या ताईंचे आजवर आलेले प्रश्न मी ते सगळे नोट करून घेतलेले आहेत. ते सगळे प्रश्न मी नावासह महाराजांना सांगणार आहे, तुम्हीसुद्धा ते ऐकणार आहात. आणि ज्यांना ज्यांना लाईव्ह आरती जॉईन करायची असेल त्यांनी रविवारी सायंकाळी साडेसहा वाजता बरोबर लाईव्हला या. मी कम्युनिटी पोस्टलासुद्धा तसेच टाकणार आहे. आणि ही गुरुपौर्णिमा आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये खरंच महाराजांनी खूप सुख समाधान आनंद घेऊन यावा आणि खऱ्या अर्थाने महाराजांनी त्यांना आपल्याला भक्त म्हणून स्वीकारावं, त्यांचं गुरुपद आपल्याला द्यावं, हीच महाराजांकडे प्रार्थना आहे. आधीच जास्त बोलले तर पुढची माहिती पाहण्याची उत्सुकता कमी होते, पण काही गोष्टी महत्त्वाच्या असतात. तुम्ही थोडंसं व्हिडिओ पाहायला स्किप करता किंवा मध्ये सोडून जाता, म्हणून मी आधी काही महत्त्वाची माहिती शेअर केली आणि ही लाईव्ह खूप महत्त्वाची असणार आहे. बघा, तुमचे प्रश्न मार्गी लागतील. तर ज्यांना ज्यांना लाईव्ह करायची असेल त्यांनी नक्की कमेंट्स करा, लाईव्हला हजर राहा. त्याचबरोबर आता तुम्हाला गुरुपौर्णिमेला हा उपाय करायचा आहे. दत्त जयंतीला मी तीन फुलांचा उपाय हा व्हिडिओ शेअर केला, तोच व्हिडिओ आपला व्हायरल झाला आणि खूप सगळे भक्त इथे जॉईन झाले. स्वामींनी जे योग्य आहे त्यांची निवड केली, त्यांनाच या परिवाराचा भाग बनवलेला आहे. बघा, आजवर माझ्या एकाही ताईची कधीच निगेटिव्ह कमेंट्स येत नाही किंवा त्यांचा अविश्वास आहे असं सुद्धा नाही, पण खूप दुःख आहे हे त्या सांगतात आणि ते सांगायला सुद्धा पाहिजे. महाराजांना सुद्धा कळावं, आपल्या तोंडून सुद्धा महाराजांनी ते ऐकावं. दुःख आहे महाराज जाणतात, आपण नाही सांगितलं तरी जाणतात, पण आपण सुद्धा कधीतरी ते महाराजांना सांगावं असं मी मी या मताची आहे. तर आता ज्या ताई माझ्या संतान प्राप्तीसाठी, पुत्रप्राप्तीसाठी कमेंट्स करत असतात, ताई विचारा तुम्ही महाराजांना, तर गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही थांबा. मी दत्त मंदिरामध्ये सुद्धा आज आरती करून आलेली आहे. उद्या शुक्रवार, शनिवार, रविवार कंटिन्यू मी आता या दोन चार दिवसाच्या आरत्या करणार आहे आणि महाराजांना तुमच्यासाठीच प्रार्थना करून गुरुवारी सगळ्या भक्तांसाठी एक साकडं घालणार आहे, जे मी स्वतः पूर्ण करेल, जो नवस असेल तो. आणि तुम्हीसुद्धा एकनिष्ठ राहा. तुम्हीसुद्धा महाराजांवर विश्वास ठेवलाय ना, बस एवढंच करा. कुठल्याही क्षणी तुमचा तो विश्वास डगमगू देऊ नका. तर सांगण्यासारखं खूप काही आहे, पण आज आपल्याला महत्त्वाचा गुरुदत्त महाराजांचा संदेश पाहायचा आहे. दत्त जयंतीला तीन फुलांचा उपाय सांगितला होता. तो उपाय ज्या भक्तांनी श्रद्धेने केला त्यातील पन्नास टक्के स्वामी भक्तताईंना अनुभव आला. आता माझ्या ज्या काही ताई आधीपासून व्हिडिओ पाहतात त्यांनीसुद्धा तो उपाय केला, पण त्यांना अनुभव आला नाही. असं नाही की तुमची श्रद्धा नाही आहे देवावर किंवा स्वामींवर विश्वास नाही आहे, मी समजू शकते. पण तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही सेवा करता, मनापासून करता, पूर्ण श्रद्धेने करता, तुमचं काम होत नाही यामागे दोन कारणे आहेत. एक तर महाराज आपली परीक्षा पाहत असतात, त्यामुळे डगमगायचं नाही. दुसरी गोष्ट, पितृदोष असल्यावरती सुद्धा आपले कामे होत नाहीत, त्यामुळे महाराजांची सेवा करत असताना पितृदोषावरील सुद्धा उपाय करायचे आहेत. मी तुम्हाला आधीसुद्धा खूप माहिती सांगितलेली आहे आणि पितृदोषावरती मी पुन्हा एक व्हिडिओ बनवेल ज्यामध्ये तुम्हाला योग्य सेवा असतील, ज्या मी स्वतःसुद्धा काही करत आहे, जशा जमतील तशा छान अनुभव येत आहेत आणि नक्कीच तुम्हाला तो व्हिडिओ लवकर देईल. तर महाशिवरात्रीला सुद्धा आपण सुंदर असा तीन फुलांचा उपाय केला होता. त्यामध्ये सुद्धा माझ्या एका ताईंना आत्ता चार दिवसांपूर्वी कमेंट्स आली, नऊ वर्षानंतर त्या प्रेग्नेंट राहिलेल्या आहेत, त्यांना आजवर मूलबाळ झालं नाही, गर्भधारणा होत नव्हती, दवाखाना करून त्या थकल्या होत्या. माझी इच्छा आहे त्यांना आता पहिली मुलगीच व्हावी, कारण मुलगी म्हणजे लक्ष्मी असते आणि तिच्या पायी तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल, मी सांगते तुम्हाला. त्यामुळे ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांना खूप दिवसांनी प्रेग्नेन्सी राहावी आणि त्यांना एक मुलगी व्हावी जी लक्ष्मी आहे, आणि ज्या ताईंना मुली आहेत त्यांना मुलगा व्हावा. तर जसे तुमचे वेगवेगळे प्रश्न येतात त्यानुसार पुढे माहिती सांगेल. खूप माझ्या ताई कर्जबाजारी आहेत, पैसा येत नाही, स्वतःचं घर घेण्याची इच्छा आहे. काही ताईंना मुलीचं विवाह जमत नाही आहे, मुलांना नोकरी लागत नाही आहे, मुले वेड्यासारखे करतात, म्हणजे सॉरी ऐकत नाही आहेत असं. तर मी लहान मुलांवर बालसंस्कार होण्यासाठी तुम्ही कुठल्या सेवा कराव्या किंवा घरामध्ये वातावरण कसं ठेवावं हे मी नक्की शेअर करेल, जे माझ्याकडून स्वामी करून घेतात आणि माझ्या दोन्ही मुलांवर स्वामींची कृपादृष्टी आहे. खरंच स्वतःच्याच मुलाचं खूप कौतुक करू नये, पण आहे जे आहे ते स्वामींमुळे सगळं आहे आणि चांगलं आहे. तुमचंसुद्धा आयुष्यात सगळं असं चांगलं होईल, फक्त या शब्दांवर विश्वास ठेवा. तर आता तुम्हाला जो गुरुपौर्णिमेला उपाय करायचा आहे तो श्रद्धेने करा.
आता ज्यांच्या आसपास दत्त महाराजांचं मंदिर किंवा स स्वामी महाराजांचं केंद्र मठ असेल तर हा उपाय तुम्हाला मठात किंवा घरीसुद्धा करता येईल. त्यामुळे तुम्ही निर्धास्त हा उपाय घरी केला तरी चालेल. तर उपाय घरी करण्यासाठी तुम्हाला एक व्यवस्थित पूजा करावी लागणार आहे. पूजेची योग्य पद्धत कशी आहे हे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, त्यासाठी पुढचासुद्धा व्हिडिओ नक्की पहा. म्हणजे तुम्ही व्हिडिओ पाहण्यासाठी मी सांगत नाही आहे, पण तुमच्याकडून जे काही पूजा करणार आहात, तुमची इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी योग्य पद्धतीने व्हावी म्हणून सांगत आहे. खूप ताईंना जास्त बोललेलं आवडत नाही आणि शॉर्टकट्स माहिती सांगितली तर काही जणांच्या लक्षात बसत नाही. तर आता तीन फुले घ्यायची आहेत, पिवळी घ्या किंवा गुलाबाचे तीन फुले घेतली तरी चालेल. त्यानंतर गुलाबाच्या फुलाची काटे काढून टाका किंवा एक गुलाबाचं दोन पिवळे असं नाही करायचं, तीन पिवळे किंवा तीन गुलाबाचे. मग गुलाबाच्यामध्ये पिवळे घ्या किंवा लाल गुलाब घेतला तरी चालेल. त्यानंतर तीनही फुले हातात घ्या, तीन पिवळ्या अक्षदा घ्यायच्या आहेत. त्या तीन फुलांवरती एक एक अक्षदा ठेवायची आहे. तीनही फुले तुम्हाला तुमच्या दोन्ही हातांमध्ये घ्यायची आहेत. त्या तीनही फुलांकडे तुम्हाला एकटक पाहायचं आहे. त्यानंतर महाराजांचं रूप तुम्हाला तुमच्या डोळ्यात साठवायचं आहे आणि महाराजांचं रूप साठवून त्या तीन फुलांकडे पाहायचं आहे. त्यानंतर त्या तीन फुलांवर तुमची इच्छा सांगायची आहे. या ठिकाणी तुम्ही एक इच्छा जी आहे महत्त्वाची ती आधी सांगा. तीन इच्छा सांगितल्या तरी चालतात. पहिली जी इच्छा आहे ती तुमची थोड्या लवकर पूर्ण होईल किंवा त्या इच्छेला उशीर लागू शकतो, पण राहिलेल्या दोन इच्छासुद्धा कालांतराने त्या पूर्ण होतात. त्यासाठी तीन इच्छा सांगा. तुमचं स्वतःचं नाव सांगा, त्यानंतर तुमचं गोत्र सांगा आणि तुम्हाला तुमची कुलदेवीचं सुद्धा नाव सांगायचं आहे. ज्यांना माहीत नाही आहे त्यांनी महाराष्ट्राची कुलदेवी आई तुळजाभवानी आहे ते सुद्धा सांगा. तर मी तुळजाभवानीच्या कुळातील आहे, माझी कुलदेवी आहे ती, आणि हे माझे गुरु गुरुदेव दत्त महाराज श्री सद्गुरू Swami Samarth माऊली. माझ्या आयुष्यामध्ये खूप दुःख आहे, हे देवा मी तुमची भक्त आहे, तुम्ही माझे गुरु आहात आणि तुम्हीच माझ्या या संसाराचा सगळा काही योगक्षम तुमच्या हातात आहे. तुम्ही माझा हा संसाराचे करता करविता आहात, त्यामुळे माझ्या आयुष्यातील ही अडचण, हे दुःख दूर करा. तिथे तुम्हाला तुमची अडचण, तुमची समस्या सांगायची आहे. कळवळून देवाला प्रार्थना करायची आहे. तुम्हाला देवाला गाऱ्हाणं गायचं आहे तुमचं दुःखाबद्दलचं. त्यानंतर देवा मी तुमच्याशी नेहमी एकनिष्ठ राहणार, मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्याशी एकनिष्ठ राहणार आणि तुम्हीच माझे गुरु आहात, मला तुमच्या कायम चरणांशी जागा द्या, हे बोला. ते तीनही फुलं तुम्हाला देवांच्या चरणांवर अर्पण करायची आहेत. आता केंद्रामध्ये जर तुम्हाला जवळ जाऊ देत नसतील तर जिथे तुम्ही फुले वगैरे वाहाल तिथे ठेवा किंवा मग घरी जरी केला उपाय तरी चालेल. आता मंदिरामध्ये तुम्ही फुले अर्पण केल्यानंतर मंदिरामध्ये तुम्हाला देवाचं दर्शन घ्यायचं आहे, महाराजांना मुजरा करायचा आहे. पाच मिनिटे तिथेच महाराजांसमोर एक साईडला बसायचं आहे. त्यानंतर तीन फुलांमधील एक फूल तुम्हाला गुपचूप आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि घरी घेऊन यायचं आहे. घरामध्ये करणार असाल तर तीनही फुले तसेच देवांच्या चरणांशी राहू द्या. दुसऱ्या दिवशी पूजा आपण जेव्हा उचलतो काढतो त्यावेळी एक फूल तुम्हाला गुपचूप घ्यायचं आहे. एक पिवळं वस्त्र घ्यायचं आहे. त्या पिवळ्या वस्त्रामध्ये ते पिवळं फूल जे अर्पण केलेलं आहे ते व्यवस्थित पॅक करायचं आहे आणि ही जी पिवळ्या फुलाची पोटली आहे ती तुम्हाला तुमच्या देवघराच्या ड्रॉवरमध्ये किंवा मग तुमच्या तिजोरीमध्ये सेफ ठिकाणी ठेवायचं आहे. आता हे फूल तुम्हाला पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुमच्याजवळ ठेवायचं आहे. हे गुरुपौर्णिमेच्याच उपायाचं फूल आहे हे कळण्यासाठी त्यामध्ये एक छोटीशी तुम्ही म्हणजे एक चिट चिठ्ठी करा ज्यावरती गुरुपौर्णिमा उपाय असे लिहिलं तरी चालेल, कारण आपण वारंवार उपाय करतो, कोणता उपाय कशाचा आहे हे ओळखण्यासाठी सांगते, कारण मी स्वतः असंच करत असते त्यासाठी. आणि त्यावरती असं सुद्धा लिहा की एक वर्षापर्यंत जपून ठेवणे तुमच्या पद्धतीने, कारण लक्षामध्ये आपण काही गोष्टी राहत नाहीत आणि मग गोंधळ होतो, चुका होतात आणि आपण बोलतो की महाराजांचा अनुभवच आला नाही. उपाय श्रद्धेने केला तर महाराजांचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर जे नवीन आहेत, ज्यांच्या मनामध्ये शंका असतील त्यांनी आधीचे दत्तजयंती विशेष व्हिडिओ किंवा शिवरात्री विशेष तीन फुलांचा व्हिडिओ हे व्हिडिओ पहा, तिथे जाऊन कमेंट्स वाचा. आत्ता इथे मी आता माझी सेवा आहे त्यामुळे कमेंट्स वगैरे सगळं काही देऊ शकत नाही. खूप ताईंना अनुभव आलेला आहे. मी स्वतः माझ्या पर्सनल मैत्रिणींनासुद्धा अशा सेवा सहज बोलता बोलता सांगितलेल्या आहेत. त्यांचेसुद्धा जे काम आहेत ते झालेले आहेत. माझं स्वतःचंसुद्धा महाराजांच्या कृपेने खूप छान कामं झालेली आहेत. तर भक्त हो, गुरुपौर्णिमा विशेष ज्या सेवा आहेत त्या तुम्हाला करायच्याच आहेत, कारण गुरुपौर्णिमा आपल्या सर्वांसाठी एक खूप खूप महत्त्वाचा दिवस आहे. आपल्या आयुष्याचं सोनं करणारा दिवस आहे. आपलं कर्म चांगलं असेल तर आपल्याला आपले गुरु जे पाहिजे ते देत असतात. त्यामुळे कर्मसुद्धा चांगलं करत राहा, गुरूंची सेवा करा. प्रारब्धामध्ये काही गोष्टी नसल्या तरीसुद्धा गुरु देत असतात. त्यामुळे या माझ्या शब्दांवर विश्वास ठेवा. आजचा हा संदेश अतिशय महत्त्वाचा आहे. आवडला असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त भक्तांना शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजची सेवा श्री गुरुदत्त स्वामी महाराजांचरणी अर्पण करूया. श्री Swami Samarth, श्री गुरुदेव दत्त.